छत्रपती संभाजीनगर चौकातील विशाल कॉर्नर परिसरात भरधाव आयशरने दुचाकीस्वारास उडविलं, एक जण जागीच ठार. जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर रोडवरील विशाल कॉर्नर परिसरात एका आयशरने दुचाकीला दिलेल्या धडकेत एका जणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी घडली. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज शुक्रवार दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे. जालना शहरातील हनुमान घाट परिसरातील शेख युनुस शेख मेहमूद आणि पिरकल्याण येथील शेख शिराजुद्दीन हे दोघे जण दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास मोटारसायकल क्रमांक एम एच एकवीस झेड झिरो आठशे चोवीसला पाठीमागून भरधाव येणाऱ्या आयशर क्रमांक एम एच एकोणीस झेड तेहतीस एकसष्टच्या चालकाने जोराची धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील मागील बाजूस बसलेले शेख युनुस हे खाली पडले आणि आयशर खाली आले, त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात अज्ञात आयशर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अंमलदार बाबा गायकवाड हे करीत आहेत. ऐन रमजान ईदच्या पूर्वीच ही दुर्दैवी घटना घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.